पाली–सुधागड डेव्हलपमेंटच्या नावाखाली जमीन घेतल्याचा आरोप, मूळ मालकाची जिल्हा अधीक्षक पोलिसांकडे तक्रार. सुधागड तालुक्यातील पाली परिसरातील भारजेवाडी येथे डेव्हलपमेंटच्या नावाखाली फसवणूक झाल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. येथील सुभाष तुकाराम मोरे यांनी गणेश कानडे यांच्या विरोधात जिल्हा अधीक्षक पोलिसांकडे अधिकृत तक्रार अर्ज दाखल केला आहे. काय आहे प्रकरण? मिळालेल्या माहितीनुसार सुभाष मोरे यांनी डेव्हलपमेंटसाठी आपली जमीन गणेश कानडे यांना दिली होती. या व्यवहारासाठी दोघांमध्ये साठे करार व अखत्यारीत पत्र देखील दाखल करण्यात आले होते. करारानुसार 10 एकर जमीन डेव्हलपर गणेश कानडे यांना द्यायची, तर उर्वरित जमीन विकसित करून आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्यायच्या असा स्पष्ट करार झाला होता. करारातील कोणतीही सुविधा न दिल्याचा आरोप. सुभाष मोरे यांच्या म्हणण्यानुसार करारामध्ये नमूद असलेल्या सुविधा, रस्ता, पाणी, वीज, लाईट यापैकी कोणतीही सुविधा गेल्या अनेक वर्षांपासून उपलब्ध करून दिली गेली नाही. वारंवार विचारणा करूनही कानडे यांनी केवळ उडवाउडवीची उत्तरे देण्याचा पवित्रा घेतल्याचा आरोप आहे. मूळ मालकाची फसवणूक. मोरे म्हणतात, करारानुसार माझ्या नावावर मिळणाऱ्या सुविधांपैकी काहीच केले नाही. 10 एकर जमीन पात्र डेव्हलपमेंटच्या नावाने घेतली हे पूर्णपणे फसवणुकीचे वाटत आहे. या सगळ्या घडामोडीनंतर त्रस्त झालेल्या सुभाष मोरे यांनी अखेर जिल्हा अधीक्षक पोलीस कार्यालयात तक्रारी अर्ज दाखल करून संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. पुढील काय? या प्रकरणाची चौकशी पोलिसांकडून सुरू होण्याची शक्यता असून जमीन डेव्हलपमेंट करारातील त्रुटी, सुविधा न पुरवणे व फसवणुकीचा आरोप या सर्व दृष्टींनी तपास महत्त्वाचा ठरणार आहे. Maharashtra Police News 24साठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पाली–सुधागड, रायगड. या प्रकरणातील पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News 24ला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
कंपाऊंड तुटलेला दिसते, हा तुमच्या ह्याच्यातला आहे का? का कोणी तोडला?
हा, ते मी तोडला हा.
हा.
तिने लावला होता ना आता.
तिची जागा कुठं आहे ती?
ती जागा ही वरची.
म्हणजे हे जे कंपाऊंड केलं आहे ते?
कंपाऊंड घेतो कुंपण हा जुना पार्टीवाल्याने मोजून दिले तिला, मी थोडी माझ्या शेवावर झालाय. ग्रीनलँडवाल्याने मोजून दिले तिला ती जागा.
म्हणजे ही जागा तिची असताना ती परत ह्या जागेमध्ये इकडं आली.
हा.
कोण, काय नाव त्यांचं?
राघवन.
राघवन. कितपर्यंत आहे, कुठपर्यंत आहे?
पूर्ण तिथपर तो आंबा आहे तिथपर्यंत. तेव्हा आंब्याची झाडा बिडा तोडली सगळे. आमचे कलम पण तोडले.
हे कलम तुम्ही लावलात का?
हा.
हो, हे आम्ही लावलेत कलम.
म्हणजे कोणी तोडले कोणी?
गीता राघवेन.
राघवन. गीता राघवनने.
किती कलम तोडले तसे?
7-8 तोडले सगळे इकडे.
10 कलम तोडले जवळजवळ.
बोल ना, ते बोलते ना.
लावलेले कलम सुद्धा तोडलेले आहेत.
हे बघ.
ते बघा तिथे पण.
हा बघ, आपण तोडून टाकलं.
आपण तोडून टाकलं बघा.
आंब्याचे कलम अशा पद्धतीने लावलेले असताना
म्हणजे हे म्हणजे
मग हा
कंपाऊंड तोडलंय बघ, झाडं आता ढोरा खा जर तशी.
हा तोडलाय का सगळं कलम?
हा.
हो, सगळा कलम तोडून टाकलाय बघा.
कलम झाड बघ ना.
हम्म.
कसं ऐकावं वाटतं.
हे कुठलं जांभूळ लावलंय का?
आंबे सगळे कलम.
वाढलेली झाडं. मुलं कशी लावली?
सगळे आम्ही पाला खाल्ला रे बकरे वाटतं.
हो हा.
तुम्ही कानड्याला दिलेली आहेत.
ही जागा अशी या साईडची आणि तिकडे उभी 10 एकर आणि ही 5 एकर 15 एकर जागा डेव्हलपला दिली.
हां,
रोडच नाही ठेवला,
तुम्हाला यायला येता कुठून इथं चान्सच नाही.
चान्सच नाही.
तो रोड जो दाखवला जातो तो कुठला आहे?
तो रोड त्या कानड्याच्या जागेत आहे, आमच्या जागेत कुठे रोड? आमच्या जागेला टचच नाही, आमच्या जागेला टचच नाही रोड.
तुम्हाला अजिबात रोडच नाही त्याचा.
आणि इथं वरती आणून तो वरती तिथं ठेवलाय रोड, आमच्या जागेला रोडच नाही.
कानडे आमच्याच जागेत बोलायचं, कानड्यांनी फसवून घेतलेल्या जागेत
कानड्यांनी फसवणूक घेतली जागा 10 एकर डेव्हलप करायला. लाईट पाणी रोड देतो सांगितला, काहीच दिला नाही.
आम्ही दिलीच नाही,
प्लॉटिंग करतो सांगितला,
आम्ही दिली नाही त्याला.
आम्ही त्याला फक्त पावर करून दिली होती. ह्या साठे करार केला होता असा आम्ही त्याच्याबरोबर.
अजून तुमची जागा कुठं निघते दाखवा.
अशी ही
हाच ना रोड तो, हा म्हणजे हा इथपर्यंत आणला आहे का?
हां इथपर्यंत आणलाय, ह्याच्या पुढं रोड नाही,
म्हणजे तुमच्या जागेला जायला रोड अजिबात नाही.
रोड नाही, अजिबात नाही. त्यांनी जागा विकत घेऊन उपलब्ध करून द्यायचा होता रोड, तो जागा विकत पण नाही घेतली आणि उपलब्ध करून रोड दिला पण नाही. हा ग्रीनलँडचा रोड आहे,
हा जो सगळा रोड दिसतो हा
हा ग्रीनलँडमधून आहे रोड. आणि ते ग्रीनलँडची सेक्युरिटी मला अडवतात, तिथं येऊन नाही देत
काय काय म्हणतात त्यांचं काय म्हणणं आहे?
सोसायटीचे. ते म्हणतात आमच्या सोसायटीचा रोड आहे, ह्याच्यातून जायचं नाही, सर्व सोसायटीवाल्यांनी सांगितलेलं आहे, तुम्ही इथून जर गेले तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई करू आम्ही, असं सांगतो सेक्युरिटी.
असं सांगितलं आहे.
545 गटामधून उपलब्ध करून हा रस्ता देणार होते 530 मध्ये जायला, आतापर्यंत केलेला नाही. 4-5 वर्षे झाली, सतत मला दमदाटी होते रस्ता मागायला गेलो का,
हा करतो हा करतो आश्वासन देतो.
फक्त आश्वासन देतात
तिथनं जायला बंदी कर.
आणि 500 ग्रीनलँडचा जो गेट आहे तिथून जायला बंदी घालण्यात आलेली आहे मला, इथून जायचं नाही. सेक्युरिटी वारंवार आम्हाला टॉर्चर करत असतो, इथून जायचं नाही, सोसायटीवाल्यांनी सांगितलेलं आहे. मग आम्ही कसं काय करायचं, आम्ही जायचं कुठं? आम्हाला शेतकरी, मूळचे शेतकरी असताना आम्हाला रस्ता नाही जायला. डेव्हलप केले करायला दिलेली जागा 10 एकर काहीच केलेलं नाही आतापर्यंत, 4-5 वर्षे झाली. आम्ही काय सतत दमदाटी होते मला. आणि माझी तब्येत ठीक नसल्यामुळं मी इकडे सतत येत नाही सारखा. मुलगा शाळेत जातो, ऑपरेशन झालेलं आहे माझा 2-3, मला काय येता येत नाही. माझं हृदयाचं पण ऑपरेशन झालेलं आहे, केलाच नाही आतापर्यंत.
म्हणजे हा रस्ता केलाच नाही ताई
आणि करा बोलो का दमदाटी करतात मला, तुला काय करायचं ते कर, आमच्याकडे पैसा आम्ही काय पण करू, आमचा महसूल मंत्र्यापर्यंत आमची ओळख आहे, तुला बंद करू पोलीस स्टेशनला, असं सतत दमदाटी करतात.
असं.
माझ्याविषयी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेल्या आहेत, काहीच गुन्हा नसताना.
त्या कंप्लेंटीच्या पोच पण मी दिलेल्या आहे. आता सदर मी SP साहेबांना तो अर्ज एक वकिलाच्या मदतीने SP साहेबांना अर्ज दिला अलिबागला. काय करणार, कारण इथं PI आमचं ऐकतच नाही. पोलीस स्टेशनला कोणीच आमची दाद घेत नाही, उलटी आम्हाला दमदाटी करतात मुलं मालक असताना सुद्धा. तर तुमची जागा तुम्हाला माहिती आहे का? मग पार्टीवाल्यांना आमची जागा माहिती आहे का? PI आम्हाला बोलतं का तुमची जागा तुम्हाला माहिती आहे का?
हा जो रस्ता दाखवला होता हा रस्ता अजिबातच नाही केला.
अजिबातच केलेला नाही. हा 530ला टच करून असा न्यायचा होता माझ्या जागेमध्ये 545 मधून. आणि राम खरपुरियाला तिथं मध्ये घातला आणि त्याला सांगितलं का हा रस्ता तुझ्याकडनं ह्यांना दे, कानडेंनी सांगितला. आणि त्या दोघांची काय कंबाईन झाली ते मला माहीत नाही, पण त्यांनी रजिस्टर करून दिला आणि रस्ता केलाच नाही. आणि डेव्हलप करायला मी 10 एकर जागा दिली आणि त्याच्यात काहीच केलं नाही. 10 एकर जागा फुकट घेतली. कंपाऊंड करतो सांगितलं, कंपाऊंड पण केलेला नाही.
काय नाव तुमचं?
सुभाष तुकाराम मोरे. मोजणी केली नाही, लाईट आणतो पाणी आणतो सांगितलं, काहीच केलेलं नाही आतापर्यंत. आम्ही गरिबांनी काय करावा?
कुठलं गाव हे?
भारजे हद्दीमध्ये येते. माझं गाव भारजेवाडी आहे मूळ, परंतु माझी जागा भारजे हद्दीमध्ये येते. सजा तलाठी सजा भारजे आहे.
धन्यवाद.